नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY MPSC या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण येणारी कंबाईनदृष्ट्या आणि त्याचप्रमाणे MPSC मुख्य परीक्षा या दृष्टीने आपण प्रश्नोत्तराचा तास घेत आहोत आणि नदी प्रणालीवरती आपल्याला एकतरी प्रश्न असतो असतो कन्फर्म. त्याचप्रमाणे खनिज संपत्ती हे दोन टॉपिक्स आपण प्रश्नोत्तराच्या दृष्टीने आपण कव्हर करणार आहोत. या अगोदर आपण त्यावरती लेक्चर कव्हर केलेली आहेत, जर ती पाहिली नसतील तर पाहून घ्या. अत्यंत महत्त्वपूर्ण असा डाटा आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. सो आज आपण तापी नदी संदर्भात तापी पूर्णा खोरे त्याच्या रिलेटेड जे काही क्वेश्चन बनतील ते आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. सो लेक्चर खूप इम्पॉर्टन्स आहे. या अगोदर आपण कोकणातील त्याचप्रमाणे भीमा खोरे, कृष्णा खोरे या संदर्भात महत्त्वपूर्ण असे प्रश्नोत्तरे आपण कव्हर केलेले आहेत. सो लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही या STUDY MPSC या चॅनलला नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अशाच प्रकारच्या लेक्चरची अपडेट तुम्हाला मिळत जाईल. पहिला प्रश्न आहे, तापी नदी संदर्भात खालीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे? आपल्याला बरोबर पर्याय यापैकी ओळखायचा आहे. अ दिलेला आहे विधान, तापी नदीचा उगम मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यामधील मुलताई येथे होतो. ब तापी नदीचा उगम महादेव डोंगर रांगेत होतो. क तापी नदी सातपुडा पर्वत आणि सातमाळा अजिंठा डोंगर रांगे दरम्यान वाहते. आणि ड आहे तापी नदी चार राज्यातून वाहते. आपल्याला पर्याय दिलेले आहेत. एकमध्ये दिलेला आहे अ ब ड, पर्याय दोनमध्ये दिलेला आहे ब ड, तीनमध्ये वरील सर्व आणि चारमध्ये अ ब क. तर तापी नदीचा मध्य प्रदेशातील जो उगम आहे तो बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताई येथे होतो, बरोबर आहे. तापी नदीचा उगम आहे तो महादेव डोंगर रांगेत होतो. सातपुडा पर्वताचाच हा भाग आहे महादेव डोंगर रांग. या महादेव डोंगर रांगामध्ये तापी नदीचा उगम होतो. तापी नदी सातपुडा पर्वत आणि सातमाळा अजिंठा डोंगर रांगादरम्यान फ्लो होते, तर बरोबर आहे, त्या दरम्यान ती फ्लो होते, लक्षात ठेवा. आणि तापी नदी ही चार राज्यातून फ्लो होत नाही तर तीन राज्यातून फ्लो होते. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या तीन राज्यातून ती फ्लो होते, लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे या 4, अ ब क हा पर्याय अचूक आहे. प्रश्न 2 आहे, खालीलपैकी योग्य पर्याय कोणता आहे? आपल्याला योग्य पर्याय ओळखायचा आहे. अ दिलेला आहे विधान, तापी नदीला उजव्या तीरावरून बैतूल, पतकीसुकी, मोर, अरुणावती, गोमाई, अनेर, गुली या उपनद्या येऊन मिळतात. ब दिलेला आहे तापी नदीला डाव्या तीरावरून पूर्णा, सिपना, कापरा, गाडगी, वाघूर, गिरणा, पांझरा, बुराई, नळगंगा, बोरी, अमरावती, खुर्शी या उपनद्या येऊन मिळतात. आपल्याला पर्याय दिलेला आहे. एकमध्ये विधान अ बरोबर आहे, विधान ब चूक आहे. दोनमध्ये दिलेला आहे विधान अ चूक आहे, विधान ब बरोबर आहे. तीन पर्यायामध्ये दिलेला आहे विधान अ व ब बरोबर आहे. चौथ्यामध्ये दिलेला आहे विधान ब आणि अ चूक आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3, दोन्ही विधाने बरोबर आहेत. ओके.
या डाव्या आणि उजव्या तीरावरून येऊन मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या दिलेल्या आहेत. महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न 3 आहे, खालीलपैकी कोणत्या नदीची लांबी 724 किलोमीटर आहे? अ नर्मदा, ब पैनगंगा, क वर्धा आणि ड तापी. तर तापी नदीची लांबी आहे ती 724 किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. चौथा प्रश्न आहे, तापी नदीच्या लांबीनुसार राज्यांचा योग्य उतरता क्रम ओळखा. तर आपल्याला तापी नदीने जे अंतर लांबीच्या नुसार अंतर जे कापलेलं आहे ते पहिलं राज्य ओळखायचं आहे, लक्षात ठेवा. त्यामध्ये अ दिलेला आहे मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, ब गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, क मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि ड दिलेला आहे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश. तर याचं उत्तर आहे अ मध्य प्रदेश सर्वाधिक लांबी 282 किलोमीटर, गुजरात 214 किलोमीटर आणि महाराष्ट्र आहे 208 किलोमीटर एवढी लांबी तापी नदीची महाराष्ट्रातील आहे, लक्षात ठेवा. मध्य प्रदेश 282 किलोमीटर, लक्षात ठेवा. 214 किलोमीटर आहे गुजरात आणि 208 किलोमीटर आहे ती महाराष्ट्रातील. उतरता क्रम आहे मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र. पाचवा प्रश्न आहे, कोणती नदी महाराष्ट्रातील सर्वात लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे? लक्षात ठेवा, पश्चिम वाहिनी नदी सर्वात लांबीची महाराष्ट्रातील ओळखायची आहे आपल्याला. अ पर्याय दिलेला आहे नर्मदा, ब उल्हास, क तापी, ड वैतरणा. या प्रश्नाचं उत्तर आहे तापी. तापी नदी सर्वात लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे महाराष्ट्रातील. वैतरणा जरी ती लांबीची नदी असली पश्चिम वाहिनी, पण ती कोकणातील आहे, लक्षात ठेवा. आणि त्याची 154 किलोमीटर लांबी आहे, तर तापी नदीची आहे ती 208 किलोमीटर. सो लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊ देऊ नका. ओके. सहावा प्रश्न आहे, कोणती नदी महाराष्ट्रात दोनदा प्रवेश करते? अ वर्धा, ब नर्मदा, क पांझरा, ड तापी. तर तापी नदी दोनदा महाराष्ट्रात प्रवेश करते, एकदा अमरावतीत, त्यानंतर परत मध्य प्रदेश, त्यानंतर बऱ्हाणपूर खिंडीतून ती जळगाव जिल्ह्यामध्ये प्रवेश करते. अशी दोनदा ती महाराष्ट्रामध्ये प्रवेश करते. ओके. सातवा प्रश्न आहे, जेव्हा तापी नदी महाराष्ट्रात पहिल्यांदा प्रवेश करते म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये, तेव्हा ती किती किलोमीटर वाहते, म्हणजे किती किलोमीटर तिने अंतर कापलेलं आहे? ओके. अ दिलेला आहे पर्याय 55 किलोमीटर, ब 90 किलोमीटर, क 25 किलोमीटर आणि ड 48 किलोमीटर. तर पहिल्यांदा जेव्हा ती महाराष्ट्रामध्ये प्रवेश करते तेव्हा 48 किलोमीटर अंतर कापते. ओके, महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. ओके. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, तापी नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही? ओके. अ दिलेला आहे जळगाव, ब बुलढाणा, क धुळे, ड नंदुरबार. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बुलढाणा या जिल्ह्यातून वाहत नाही, ती जळगाव, धुळे, नंदुरबार करून गुजरात राज्यामध्ये प्रवेश करते. ओके, तीन जिल्ह्यामधून महाराष्ट्रातील वाहते. ओके. नववा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नाही? अ गोदावरी, ब गंगा, क कृष्णा आणि ड तापी. तर तापी नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे, लक्षात ठेवा. ड पर्याय आहे या प्रश्नाचं उत्तर. ओके.
10वा प्रश्न आहे, डॉट डॉट नदीला सूर्यकन्या असेही म्हणतात. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, IMP करून ठेवा, व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ओके, सूर्यकन्या कोणत्या नदीला म्हटलं जातं? तर अ दिलेला आहे नर्मदा, ब तापी, क बुराई, ड यमुना. तर तापी नदीला सूर्यकन्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. 11वा प्रश्न आहे, डॉट डॉट नदीला पयुष्णी असेही म्हणतात. अ पांझरा, ब पूर्णा, क तापी, ड नर्मदा. तर पूर्णा नदीला पयुष्णी या नावाने सुद्धा ओळखली जाते ही नदी, लक्षात ठेवा. 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे ब पूर्णा. ओके, 12वा प्रश्न आहे, कोणत्या नदीचा उगम गाविलगड टेकड्यांच्या उतारावर होतो? अ तापी, ब शहाणूर, क पूर्णा आणि ड गिरणा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पूर्णा नदीचा उगम आहे तो गाविलगड टेकड्यांच्या उतारावर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, तिथं होतो. ओके, त्यानंतर आहे कोणती नदी नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील केमहातगड येथे उगम पावते? लक्षात ठेवा. 13वा प्रश्न आहे हा, नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यामध्ये केमहातगड येथे आहे, तिथं कोणती नदी उगम पावते? तर अ बुराई, ब वाण, क शहाणूर, ड गिरणा. तर गिरणा नदीचा उगम आहे तो नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील केमहातगड येथे होतो. ओके, 14वा प्रश्न आहे, कोणत्या नदीचा संगम जळगाव जिल्ह्यातील चांगदेव येथे तापी नदीशी होतो? अ मोसम, ब पांझरा, क पूर्णा, ड आडा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पूर्णा नदीचा संगम आहे तो चांगदेव येथे होतो, जळगाव जिल्ह्यामध्ये. ओके, 15वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय विसंगत आहे? आपल्याला विसंगत पर्याय यापैकी ओळखायचा आहे. अ दिलेला आहे आरम प्लस गिरणा बरोबर आरई, म्हणजे या दोन नद्यांचा संगम आहे तो कोणत्या ठिकाणी झालेला आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तो आरम प्लस गिरणा बरोबर आरई. ब दिलेला आहे गिरणा प्लस मोसम बरोबर संगमेश्वर मालेगाव. क पर्याय दिलेला आहे तापी प्लस गिरणा बरोबर कुणकेश्वर आणि ड दिलेला आहे पांझरा प्लस तापी बरोबर मुडावत. या प्रश्नाचं उत्तर आहे योग्य विसंगत पर्याय आहे क, तापी प्लस गिरणा आहे ते कपिलेश्वर येथे झालेला आहे, लक्षात ठेवा. तापी आणि गिरणाचे संगम आहे तो कपिलेश्वर येथे झालेला आहे. ओके, बाकी बरोबर आहे. आरम गिरणा आरई येथे, गिरणा मोसम संगमेश्वर मालेगाव येथे झालेला आहे. ओके, नाशिक जिल्ह्यामध्ये, आणि पांझरा तापी आहे ते मुडावत. ओके, 16वा प्रश्न आहे, डॉट डॉट नदीचा संगम जळगाव जिल्ह्यातील शेळगाव जवळ तापी नदीशी झाला आहे. अ वाघूर, ब गिरजा, क नर्मदा आणि ड खेरणा. तर वाघूर नदीचा संगम झालेला आहे तो शेळगाव जवळ झालेला आहे. ओके, 17वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान चूक नाही? आपल्याला बरोबर विधान ओळखायचं आहे. अ तापी नदीला डाव्या तीरावरून बोहोर येथे येऊन मिळणारी नदी म्हणजे बोरी नदी होय. ब बुराई नदी डाव्या तीरावरून सुलवाडे येथे तापी नदीला येऊन मिळते. क गोमाई नदी उजव्या तीरावरून प्रकाश येथे तापी नदीला येऊन मिळते. ड दिलेला आहे वरील सर्व विधाने अचूक. प्रश्नाचं उत्तर आहे ड वरील सर्व विधाने अचूक आहेत. ओके, बोरी नदी तापी नदीला बोहोर येते, बुराई नदी आहे ती सुलवाडी येते डाव्या तीरावरून, आणि गोमाई नदी आहे ती नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रकाश येथे येऊन मिळते उजव्या तीरावरून.
18वा प्रश्न आहे, योग्य जोडा जुळवा. एका कॉलममध्ये नद्या, दुसऱ्या कॉलममध्ये त्यांचा उगम. अ दिलेला आहे पर्याय बुराई, ब बोरी, क पांझरा, ड वाघूर. तर उगम या स्तंभामध्ये दिलेला आहे. 1 आहे मोहद, 2 कोंडाईबारी, 3 अजिंठा आणि 4 गाळणा डोंगर. पर्याय दिलेले आहेत खाली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2. बुराई नदीचा उगम आहे तो कोंडाईबारी येतो होतो, बोरी नदीचा मोहद येते, पांझरा नदीचा उगम आहे तो गाळणा डोंगर रांगामध्ये आणि वाघूर नदीचा उगम आहे तो औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा लेण्याच्या उत्तरेकडील भागामध्ये होतो. ओके, महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर योग्य जोडा जुळवा. 19वा प्रश्न आहे, एका बाजूला नद्या आणि त्या नदीकाठी स्थित असणारी ठिकाणं. अ दिलेला आहे निर्गुणा, ब मास, क तापी, ड उदई आणि दुसऱ्या बाजूला दिलेला आहे 1 शेगाव, 2 पातूर, 3 धडगाव आणि 4 भुसावळ. सो या प्रश्नाचं उत्तर आहे 2. निर्गुणा नदीकाठी पातूर शहर, मास नदीकाठी शेगाव, तापी नदीकाठी भुसावळ, उदई नदीकाठी धडगाव हे ठिकाणे वसलेली आहेत. महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर 20वा प्रश्न आहे, खालीलपैकी विसंगत पर्याय कोणता आहे? आपल्याला विसंगत पर्याय ओळखायचा आहे. 1 दिलेला आहे साक्री काळा नदी, 2 चाळीसगाव तिस्तूर नदी, 3 मलकापूर पूर्णा आणि 4 अकोला मोरणा. ओके, सो विसंगत पर्याय आपल्याला ओळखायचा आहे, चुकीचा पर्याय आपल्याला यापैकी ओळखायचा आहे. तर 3 मलकापूर पूर्णा हा चुकीचा पर्याय आहे. मलकापूर हे ठिकाण आहे ते नळगंगा नदीकाठी स्थित आहे, लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर 21वा प्रश्न आहे, योग्य जोडा जुळवा. नद्या आणि त्या नदीकाठी ठिकाणे. ए मध्ये दिलेला आहे, नद्यांच्या स्तंभामध्ये दिलेला आहे अ अर्णावती, ब पांझरा, क बुराई, ड गोमती आणि नदीकाठी ठिकाणे आहे ते शहादा, सिंदखेड, धुळे, शिरपूर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय चौथा. ओके, अरुणावती नदीकाठी आहे तर शिरपूर, पांझरा नदीकाठी धुळे, बुराई नदीकाठी शिंदखेडा आणि गोमती नदीकाठी शहादा. ओके, त्यानंतर 22वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एकूण नदी खोऱ्यांपैकी किती टक्के भाग तापी पूर्णा नदी खोऱ्याने व्यापलेला आहे? ओके, महाराष्ट्रातील जे नदी खोरे आहेत प्रमुख, त्या नदी खोऱ्यांपैकी तापी पूर्णा खोऱ्याने किती टक्के भाग महाराष्ट्राचा व्यापलेला आहे? पर्याय 1 आहे 19%, पर्याय 2 25%, 3 49% आणि 4 17%. या प्रश्नाचं उत्तर आहे 17% भाग हा तापी पूर्णा खोऱ्याने व्यापलेला आहे महाराष्ट्रातील एकूण नदी खोऱ्यांपैकी. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. प्रश्न 23वा, कोणत्या उपनद्या तापी नदीला डाव्या तीरावरून येऊन मिळतात, त्यांचा योग्य क्रम ओळखा असा प्रश्न आहे. पर्याय 1 आहे पूर्णा, वाघूर, गिरणा, बोरी, पांझरी, बुराई. पर्याय 2 आहेत वाघूर, बोरी, पूर्णा, गिरणा, पांझरा, बुराई. पर्याय 3 आहेत बोरी, गिरणा, वाघूर, पूर्णा, बुराई, पांझरा.
आणि चौथा पर्याय आहे वरील कोणतेही नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे एक आहे पूर्णा, वाघूर, गिरणा, बोरी, पांझरा, बुराई ह्या डाव्या तीराहून येऊन मिळणाऱ्या क्रमवाईज नद्या आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण अशा नद्या आहेत. ओके, 24वा प्रश्न आहे, तापी नदी खंबातच्या जवळ कोणत्या ठिकाणी ती अरबी समुद्राला जाऊन मिळते? ओके, तर एक पर्याय दिलेला आहे अहमदाबाद, 2 सुरत, 3 मांडवा आणि 4 आहे तलसारी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे सुरत या ठिकाणी जाऊन ती खंबातच्या आखाताजवळ ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. ओके, अशा प्रकारे इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण येणाऱ्या परीक्षांसाठी कव्हर केलेले आहेत. हे MPSC, STI, PSI, ASO, त्याचप्रमाणे police bharthi, तलाठी आणि इतर CD या कॅटेगरीमधील पदांसाठी हे क्वेश्चन अत्यंत इम्पॉर्टंट आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, हे लेक्चर कसं वाटलं हे तुम्ही लाईक कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे आपल्या विद्यार्थी मित्रांच्या सर्कलमधील जे विद्यार्थी मित्र अभ्यास करत आहेत स्पर्धा परीक्षांचा त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि समाप्तीपूर्वी जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अशाच प्रकारच्या लेक्चरचे अपडेट तुम्हाला त्वरित मिळत जाईल. सो तुर्तास थांबू इथंच, भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये.